नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपणासमोर एक तुळशीची ओवी आमच्या सांडगेवाडी गावच्या जय भवानी विठ्ठल भजनी मंडळातील महिला सदस्य सौभाग्यवती तोलाबाई तानाजी शिंदे पाटील यांच्या आवाजात तुळशीची ओवी ऐका.
तुळशी माता मा पतिव्रता माझ्या घरात, तुळशी माता मा पतिव्रता माझ्या घरात, घालते पाणी लागते चरणी पूर्वी माझा येत, घालते पाणी लागते चरणी पूर्वी माझा येत, करीते जप लागू दे झोप माझी आनंदात, करीते जप लागू दे झोप माझी आनंदात, ब्रह्मा विष्णू महेश्वर लागले चरणास, ब्रह्मा विष्णू महेश्वर लागले चरणास, साधू संन्यासी अनेक ऋषी घालती गळ्यात, साधू संन्यासी अनेक ऋषी घालती गळ्यात, सत्यभामेने पण केला, सत्यभामेने पण मांडीला गेली गर्वात, एका पानावर कृष्ण जिंकिला घालून परड्यात, तुळशी माता मा पतिव्रता माझ्या घरात, घालते पाणी लागते चरणी पूर्वी माझा येत, करीते जप लागू दे झोप माझी आनंदात, करीते जप लागू दे झोप माझी आनंदात.